नमस्कार, मी सारिका आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अँटी रिंकल क्रीम. बऱ्याच जणांनी वापरलेली आहे, तरीसुद्धा नवीन बॅच तयार झाली की तुम्हाला त्यात काय आहे काय नाही हे सांगणं माझं कर्तव्य आहे की मी तुम्हाला काय देत आहे आणि तुम्ही चेहऱ्याला काय लावत आहात. तर अँटी एजिंग क्रीम किंवा अँटी रिंकल क्रीम ह्याला म्हणू शकतो. ज्यावेळी आपल्या चेहऱ्याला, कपाळाला फाईन लाईन्स पडायला सुरुवात होते त्यावेळी क्रीम लावणं अतिशय उत्तम असतं. आणि आजकालच्या या जीवनामध्ये पंचवीस वर्षापासून रात्री झोपताना अँटी रिंकल क्रीम जर आपण लावली तर जास्तीत जास्त दिवस आपण तरुण राहतो. तर अँटी रिंकलचं काम कोण करत असतं की आपण बघतो जॅपनीज टेक्निक वगैरे की त्यांना का रिंकल येत नाहीत, त्या का चिरतरुण राहतात, तर त्यांचं महत्त्वाचं त्याच्यामध्ये बेस असतो हे तांदूळ. तर या क्रीममध्ये सुद्धा तोच बेस आहे तांदूळ, की तांदळाची पिठी आहे यामध्ये, मिल्क पावडर आहे यामध्ये, चेहऱ्यासाठी गरज आहे व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी, या दोन्ही रिंकलच्या बाबतीत ज्या बदामाची पावडर आहे की ज्या गोष्टी आपल्या रिंकलला रिंकल थांबवतात. त्याचप्रमाणे तुम्ही कधी ऐकलं नसेल पण यामध्ये आहे डिंकाची पावडर की जी तुमचा चेहरा टाईट करते, त्याचबरोबर आहे तुरटी पावडर, त्याचबरोबर असे काही त्याच्यामध्ये आहेत की तुमच्या चेहऱ्याला व्हाईटनिंग करायला सुद्धा मदत करते. त्याच्यामुळं यामध्ये अजून जवसाचं जेल आहे, जेवढे प्राकृतिक पदार्थ सगळे घालून तांदळाचे आणि मिल्क पावडरचा बेस देऊन ही क्रीम तयार केलेली आहे. तर ही क्रीम तुमच्या चेहऱ्यावरचे संपूर्णपणे रिंकल घालवून टाकते. वयाच्या आधी ज्यांना म्हातारपण येतं किंवा रिंकल जास्त यायला सुरुवात होते त्यांच्यासाठी ही अतिशय योग्य क्रीम आहे. या क्रीमचं नाव आपण दिलेलं आहे अँटी रिंकल क्रीम. तर वयाच्या पंचवीस वर्षापासनं कितीही वर्षापर्यंत तुम्ही ही वापरू शकता. क्रीम वापरायची कशी आहे, तर क्रीम अशी वापरायची आहे की रात्री झोपताना आपल्या कोणत्याही फेस वॉशनं चेहरा स्वच्छ धुवायचा आणि त्यानंतर अगदी एवढीशी क्रीम आपल्या हातावर घेऊन त्याची म मसाज करायची. मसाज कायम फक्त आणि फक्त एवढी क्रीम बास होती आपल्या चेहऱ्याला रोज. तर एवढी क्रीम घेऊन आपल्याला मसाज करायची आहे चेहऱ्याला. संपूर्ण मसाज ही आपला चेहरा वर खेचला जाईल आणि साईडनं रिंकल कमी होतील या पद्धतीनेच. मसाजचे बरेच सारे व्हिडिओ यूट्यूबला असतात, तुम्ही कोणताही यूट्यूब बघ यूट्यूबचा व्हिडिओ बघून आपल्या चेहऱ्याला मसाज करू शकता. न आळस करता जर तुम्ही हे स्किन केअर कायमस्वरूपी केलं तर लवकरच तुमच्या रिंकल कमी होतील किंवा पहिल्यापासून जर वापरायला लागलात तर आणखीन दहा वर्ष तुमच्या रिंकल पुढं जातील आणि तुम्ही जास्तीत जास्त तरुण दिसायला किंवा मोठ्या वयामध्ये अगदी लहान दिसत आहात या ह्याला तयार राहाल, त्याचप्रमाणे सुंदरही व्हाल. या क्रीममुळं तुमचा रात्री क्री स्किन कायम आपली रिपेअर होत असते, त्यामुळे ह्याच्यामुळं रिंकल तर तुमच्या जातीलच, पण तुम्हाला एक सुंदरसा ग्लो सकाळी तुमच्या चेहऱ्यावर बघायला मिळेल. तर ही क्रीम आहे आपल्याकडं उपलब्ध. तर पन्नास ग्रॅममध्ये ही क्रीम असते. तर ज्यांना ज्यांना या क्रीमचा लाभ घ्यायचा आहे, संपूर्णपणे हर्बल आणि आपण घरात तयार करत असतो. तीन ते पाच किलोचे याप्रमाणे तयार केलं जातं. ह्याला एक्केचाळीस दिवसाची रेस्ट दिली जाते की आपल्या ह्याच्यामध्ये घातलेले डिंक असेल किंवा अजून काही असेल तर ते पूर्णपणे त्यामध्ये विरघळावं यासाठी ह्याला एक्केचाळीस दिवसाची रेस्ट दिली जाते. त्याचबरोबर ह्याला ब्युटी रेकीसुद्धा दिली जाते. म्हणून तुम्हाला हा डबल टिबल नाही, अगदी शंभर पट धमाका म्हटलात तरी चालेल. तर अशी क्रीम तुम्हाला आणि एवढी माहिती तुम्हाला कुठंही मिळणार नाही. तुम्ही मार्केटमधनं जर एखादी क्रीम उचलून आणलीत तर त्या क्रीमच्या मागं किती जणांचे हात लागलेले असतात, किती जणांच्या त्याच्यावर काय काय झालेलं असतं. पण इथं ही क्रीम फक्त आणि फक्त माझ्या हातानं तयार होत असते आणि त्यानंतर त्याला मी ब्युटी रेकी देत असते की जे करून तुमचे रिंकल्स आणखीन कमी व्हावेत. तर असं तुम्हाला कुठंही मिळणार नाही. तर चला झट्टदिशी उठा आणि पट्टदिशी आपल्या ऑर्डर बुक करा. ऑर्डर कशी बुक करायची तर एक ते चार ऑनलाईन मी असते, वरती दिलेल्या नंबरवर, तिथं येऊन पंचवीस तीस वेळा हाय करून आपला नंबर वर घ्यायचा आणि विचारायचं, ताई अँटी रिंकल क्रीम किती रुपयाला आहे. नंतर मी तुम्हाला तिथं संपूर्ण माहिती देत असते, गुगल पे नंबर देत असते आणि ऑफरमधल्या गोष्टी या पंधरा दिवसाच्यापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचत असतात. दुसरी गोष्ट ही महत्त्वाची कालच्या पण व्हिडिओत माझी सांगायची राहिली, ती म्हणजे जर तुम्ही पाचशे रुपयाच्या आत खरेदी करत असाल तर तुम्हाला चाळीस रुपये कुरिअरचे चार्जेस द्यावे लागतील. जरी आपल्याकडचे पॉ पॉकेट हे सगळे तुम्हाला पंचवीस रुपयाला आपले फेस पॅक, हे फेस पॅक अतिशय अतिशय सुंदर आहेत. सगळेच्या सगळे मी स्वतः वापरलेले आहेत. तुम्ही अगदी लहान मुलीपासून सगळ्यांना लावू शकता. वेगवेगळ्या प्रकारात हे आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर तुम्ही पंचवीस रुपयाचं नुसतं हे जर पाठवलेत मला पैसे तर मी त्याच्यावर कुरिअर चार्ज मला सत्तर रुपये असतो. एक किलोला सत्तर रुपये हा कुरिअर चार्ज आहे. पोस्ट असेल तर एकशे दहा रुपये आहे. तर मी तुम्हाला पंचवीस रुपयाची गोष्ट कशी पाठवू शकते याचा थोडासा विचार करा आणि पाचशे रुपयाच्या पर्यंतची ऑर्डर करा. नाही तुम्हाला काही घ्यायचं असेल त्याच्या आतमध्ये पाचशेच्या तर चाळीस रुपये कुरिअर चार्ज जरूर देत जा. खूप खूप सॉरी की मी आजपर्यंत कुरिअर चार्ज घेत नव्हते, पण अत्यंत छोट्या किमतीचे जर तुमची इच्छा होती की ताई कमीतले कमी प्रोडक्ट्स आण, म्हणून हा मे महिना हा कमीतले कमी प्रोडक्ट्स विकण्यासाठी आहे, तर तुम्ही त्याच्यावर कुरिअर चार्जेस मला जरूर देत जा पाचशे रुपयाच्या आत तुमची खरेदी झाली तर. त्याचप्रमाणे हे सगळ्या ऑफर मे महिन्याच्या चालू आहेत, तर लगेच ऑफरच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील असं होणार नाही. ऑफरमधल्या गोष्टींना पंधरा दिवस हे तुम्हाला थांबावंच लागेल. तुम्ही जेवढ्या झटझट बुकिंग कराल तेवढी पटपट क्रीम किंवा पटपट सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत येतील. सारे क्रीम जे आपल्याकडे आहेत, ही anti wrinkle cream, cream, pigmentation cream, acne cream, dark circle cream, या ज्या क्रीम आपल्याकडे आहेत त्या सगळ्या एकाच भावामध्ये आहेत. त्यामुळे तुम्ही त्या चारीच्या चारी घेऊ शकता, वापरू शकता. भरपूर सारे ब्युटी प्रोडक्ट्स आहेत, त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता.
त्याचप्रमाणे तेल आहे आपलं हर्बल. व्हिडिओ बघा मागं जाऊन की कसं तेल तयार केलं जातं हेही मी तुम्हाला सांगितलं आहे. तेलाबरोबर शॅम्पू आपला तोच आहे. शॅम्पू अतिशय कमी वापरा, कारण छोट्याशा शॅम्पूमध्येच आपलं डोकं एकदम स्वच्छ होत असतं. त्याचप्रमाणे केस मऊ मुलायम राहण्यासाठी याच प्रकारचा घरगुती कंडिशनर आपण बनवलेला आहे. कोरफड जेल आणि तांदळाचं पीठ आणि केळीची पावडर आणि कोरफडचा जेल यापासून आपण तो कंडिशनर बनवलेला आहे. तो कंडिशनर पण आता आपल्याकडे अगदी कमी दरात अवेलेबल आहे. तर शॅम्पू आणि तेल आणि कंडिशनर याचा कॉम्बो घ्यायला कुणीही विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. ऑफर सगळ्या चालू आहेत, येऊन मला विचारा तुम्हाला कशावर ऑफर हवी असेल तर तेही मला सांगा. मला जेवढं शक्य आहे तेवढ्या मी सगळ्याला तीस मेपर्यंत ऑफर देणार आहे. त्यानंतर जे आपले रेट पहिले आहेत ते चालू होतील. कालचा व्हिडिओ कुणी पाहिला नसला तर पाचशे वीसचा राजा हा आपला आता नवीन लुकमध्ये तयार झालेला आहे. तो तुम्हाला कुठेही मिळणार नाही आहे, कारण आपण नवीन प्रोडक्ट्स पाचशे वीसच्या राजाचं तयार केलेलं आहे. तर झटदिशी उठून पटदिशी सगळे क्रिस्टल ब्रेसलेट ऑफर ज्याच्या ज्याच्यावर चालू आहे त्याचा भरपूर लाभ घ्या. तुम्हाला नसेल घ्यायचा तर एकमेकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला या गोष्टीचा लाभ घेता येईल. तर चला आजची माहिती इथंच बंद करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. त्याआधी अक्षय कलश कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी मागच्या वर्षीचाच पुढं घेतलेला आहे, कम्युनिटीला टाकलेला आहे. तर ज्यांनी ज्यांनी मागच्या वर्षी अक्षय कलश बनवला होता तो अक्षय कलशमधल्या कवडी आणि गोमती चक्र हे सगळं बाजूला काढून अक्षय कलश तो विसर्जित करा किंवा तोच कलश स्वच्छ धुवून घेतला तरी चालेल आणि नवीन कलश तयार करा. तर कम्युनिटीचा अक्षय तृतीयेला बनवा अक्षय कलश हा व्हिडिओ बघायला कुणीही विसरू नका.